भावांनो, बहिणींनो, नवीन सालाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. नवीन सालाच्या हार्दिक शुभेच्छा. आरोग्य लाभो तुम्हाला, धन द्रव्य आरोग्य लाभो, हीच माझी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना. अन मी आता दुसरं गाणं म्हणून दाखवणार आहे तुम्हाला. शिवासाठी साजन्य भिल्लीन झाले, मन माझे रमले, शिवापायी रमले. शिवासाठी साजन्य भिल्लीन झाले, मन माझे रमले, शिवापायी रमले. दक्षाची कन्या गिर जाणार, तीन जिंकिले भोळे शंकर, तीन जिंकिले भोळे शंकर. जाऊन बैसली कैलासावर, जाऊन बैसली कैलासावर. शिवासाठी साजन्य भिल्लीन झाले, शिवासाठी साजन्य भिल्लीन झाले. मन माझे रमले, शिवापायी रमले. मन माझे रमले, शिवापायी रमले. फिरत फिरत गेलो होतो दक्षाच्या घरी, त्या नव मल्ला पाहून दिली पार्वती नवरी. फिरत फिरत गेलो होतो दक्षेच्या घरी, त्या नव मल्ला पाहून दिली पार्वती नवरी. शिवासाठी साजन्य भिल्लीन झाले, मन माझे रमले, शिवापायी रमले. मन माझे रमले, शिवापायी रमले. शिवासाठी साजन्य भिल्लीन झाले, मन माझे रमले, शिवापायी रमले. शंभू सदाशिव, हर हर महादेव.